राष्ट्रमाता जिजाऊ, संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर व तमाम सर्व महान विभूतींना
माईक वर करू का दादा?
मी नतमस्तक होतो.
माईक वर करून घे. माईक वर करून.
आपण सर्व सर्व प्रशिक्षणार्थी म्हणजे धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत आणि आपल्या या 11 महिन्यामध्ये धरणे आंदोलन, उपोषण हे किती असावं त्याचा आकडाच आपल्याला माहित नाही, सर्वांना माहित आहे. पण काही असो, अजूनही आपल्यामध्ये ते उम्मीद, आशेचं किरण अजूनही आपल्या मनामध्ये आहे. हे आपलं सर्व एकीचं बळ आहे. त्या निमित्तानं इथे उपस्थित ज्यांचं आपण एक नवीन नाव, नवीन नेतृत्व म्हणून ज्यांचं नाव आपण सर्वजण या परिसरात ऐकून आहोत, म्हणजे चळवळ जिवंत करणारं नेतृत्व म्हणून असे युवा संघर्ष मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष हिंगणघाटचे हे प्रशिक्षणार्थी धामणगावचे असो, किरण भाऊ का हिंगणघाटचे असो, सर्वांचं दुखणं एकच आहे. असे सन्माननीय आमचे बंधू किरण ठाकरेजी या धामणगावच्या या धरणे आंदोलनामध्ये ज्यांनी हे नेतृत्व केलं असं या तालुक्याचे अध्यक्ष आमचे सहकारी बंधू प्रीतम घुंगरूड, जिल्ह्याचे अध्यक्ष आकाश गडपालजी, कार्तिक टवलारेजी, आमच्या महिला अध्यक्ष भगिनी आणि सर्व उपस्थित सर्व आपण सर्वांचे नाव मला चेहरे माहीत आहे, नावं माहीत आहे, पण सर्व उपस्थित सर्व आमचे छोटे बंधू, आमच्या भगिनी आणि आदरणीय सन्माननीय जिल्हा प्रमुख शिवसेना सन्माननीय मनोज भाऊ आता आलेच आहे आणि किरण भाऊचे सर्व सहकारी बिरे साहेब, सर्व मंडळी, आमच्या चांदूर रेल्वेचे अध्यक्ष सन्माननीय बंधू, मी काय आता तुम्हाला काही भाषण करायला आलो नाही. आता तुम्ही माझे भाषण ऐकू ऐकू तुम्ही कंटाळून गेले असेल इतक्यावर दिवसाचे, पण मी महत्वाचा आता विषय इथं बोलायला आलेलो. आणि महाराष्ट्रातून आता जी आपण संघर्ष 12 तारखेला जे मोठं आंदोलन आहे, तुम्हाला माहित आहे ना, 12 तारखेला टेंभी नाका ठाणे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या घरासमोर आपण जे 12 तारखेला महिला आंदोलन करतोय त्याची मुहूर्तमेढ आज आपण ऐलान जंग पूर्ण महाराष्ट्रातून आपण धामणगावच्या या धरणे आंदोलन करतो.
म्हणजे आमची सर्व मंडळी ठाण्यात, मुंबईत पोहोचली आहे 4 दिवसापासून आणि 4 दिवसापासून ते सर्व परमिशनसाठी घेऊन झाले, पण सरकार म्हणजे गेंड्याच्या कातडीत सरकार आम्हाला अजूनपर्यंत परवानगी देत नाही, ही वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो. पण तरी आमची मंडळी आज मंत्रालयात पण आहे, पण तरी ठणकावून आम्ही सरकारला सांगतो, तुम्ही परमिशन द्या की नका देऊ, पण आम्ही तुमच्या टेंभी नाक्यासमोर बसणार म्हणजे बसणार. कारण त्याचं कारणच आहे आता आता करो या मरो, 6 महिन्याचं चॉकलेटी आश्वासन निवडणुकीपूर्वी सरकारनं दिलं, लाडक्या बहिणींना दिलं, लाडक्या भावांना दिलं. आणि हे देणारा कोण आहे? तर त्यावेळेचे तात्कालीन मुख्यमंत्री आपला मामा एकनाथराव शिंदे. त्यामुळे या आश्वासन देणाऱ्या आताच्या सध्याचे उपमुख्यमंत्री समोर, म्हणजे आपल्या लाडक्या मामासमोर आपल्याला टेंभी नाक्यावर बसायचं आहे. तुम्ही जे आम्हाला आश्वासन दिलं होतं की 6 महिन्याचा प्रशिक्षण झाल्यानंतर तुम्हाला त्या त्या आस्थापनेमध्ये कायमस्वरूपी तुम्हाला रोजगार देऊ, आणि आता ते मुकले. म्हणजे त्यांना म्हणायचं आहे या सरकारला, मुख्यमंत्र्याला आणि दोन उपमुख्यमंत्र्याला आणि आपला जो कौशल्य विकास मंत्री आहे, जो बिल्डर आहे, ज्याला सरकारशी काही देणं देणं नाही, मंगल प्रभात लोढा म्हणून निस्तेज मंत्री, या त्यांना सर्वांना सांगायचं आहे, ये आपकी कुर्सी तो है, जनाजा नहीं. अगर काम नहीं कर सकते तो कुर्सी से उतर जाओ. अशी परिस्थिती आपल्याला म्हणायची वेळ आलेली आहे. म्हणजे आज आपण कमीत कमी आझाद मैदानामध्ये 25,000 तरुण तरुणी आपण एकत्र जमलो. आझाद मैदानावर एक दिवसाचा मोठा महामोर्चा काढला, छत्री मोर्चा काढला, तरी सरकार झुकलं नाही. सरकारनं आपल्या मंडळींना तिथं विधान भवनात बोलावलं, गिरीश महाजन मध्यस्थी भूमिका केली, तेव्हा त्यांनी आश्वासन दिलं तरी मानले नाही. संविधान चौका नागपूरला 6,000 तरुणांचा मोर्चा झाला तरी मानले नाही. आझाद मैदानावर 24 दिवसाचा आपल्या प्रश्न उपोषण केला 24 दिवसाचं, तरी हे मानले नाही. जेव्हा 6 महिन्याचा कार्यकाळ त्यांनी 5 महिने वाळून दिला, पण तो कार्यकाल फक्त प्रशिक्षणार्थी म्हणून वाळून दिला, रोजगार म्हणून नाही. आपली सर्वांची एकमुखी किरण भाऊ मागणी आहे, मनोज भाऊ, की तुम्ही जे निवडणुकीपूर्वी आम्हाला आश्वासन दिलं की या बेरोजगार तरुण तरुणाईंना आम्ही कायमस्वरूपी रोजगार देऊ, आमची तीच मागणी आहे. 1,34,000ची टोटल संख्या आहे फिगर, पण ऑफिशियली फक्त 82,000 लोकांनाच लावलेला, लक्षात घ्या.
म्हणजे 1,34,000 त्यांनी पहिले सुरुवातीला सांगितलं निवडणुकीत 10 लाख रोजगार देऊ, 10 लाख, पण त्यांनी दिले किती? 1,34,000. 1,34,000 मध्ये 82-83 हजार लोकच आहे आणि 1,82,000-83 हजार लोकां महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यात आहे. आणि या 36 जिल्ह्यातल्या शोकांतिका बघा काय आहे, तर या 36 जिल्ह्यातल्या 82-83 हजार लोकांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न केला, पण आजपर्यंत त्या या 11 महिन्याच्या कालावधीमध्ये फक्त आमच्या जवळ 27,000 लोकच फक्त आले आमच्यासोबत. म्हणजे आपली एकी नाही. 1,34,000 कुठं, 82,000 कुठं, फक्त लोक आले 36,000च्या जवळपास लोक आले फक्त. म्हणजे तरुणांशी, या मुला मुलींशी आमचे कॉन्टॅक्ट झाले, बाकी सर्व घरी झोपले आहे. म्हणजे ते घरी झोपले म्हणजे काम करून राहिले, पण ते कधी कोणत्या जिल्ह्याच्या धरणे आंदोलनात नाही, तालुक्याच्या कार्यालयात नाही. त्यांना असं वाटतं या 25-26 हजार जे लोक आहे यांनी केलं आणि सरकार यांच्या पुढे जर नमलं तर आज आपल्याला घरी सर्व काही भेटून देईल. ही मोठी शोकांतिका आहे. अरे जर 1,34,000 पैकी 82 पैकी 60,000 लोक जरी मुंबईत दिसले असते ना, तर जरांगे सारखं या सरकारला झुका लागलं असतं, हे लक्षात घ्या. 50-60 हजार म्हणजे आकडा कमी आहे का? जरांगे तिथं बसले त्या आझाद मैदानावर, तुम्हाला वाटत आकडा मोठा आहे, जास्त लोक नव्हते, जास्त 25 ते 30 हजार लोकांना पूर्ण मुंबई जाम करून टाकली. अरे आपले तर तरुण तरुणी हे 82-86 हजार आहे, कमीत कमी 50,000 जुळले असते ना तरी आम्ही सर्वांनी तो भूमिका घेतली असती. म्हणून आम्ही पूर्ण महाराष्ट्रातले आम्ही 2-3 लोक का एकत्र आलो? विदर्भातून मी आहो, तिकडे बालाजी पाटील चाकूरकर आहे, म्हणजे शिवराज पाटील चाकूरकरांचे पुतणे. आम्ही काही 2-4 लोकांना आम्ही एकत्र केलं. का केलं की चारी बाजून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश या भागातून सर्व लोक टीम जर आपली टीमवर्क म्हणून जर काम केली तर या सरकारला झुकावं लागेल. म्हणजे कमीत कमी या प्रकरणामध्ये 4-5दा मुख्यमंत्र्यांना भेटलो, 4-5दा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटलो, मध्यस्थाची भूमिका करणारे संकट म्हणजे महाराष्ट्रात नाव आहे गिरीश महाजन कॅबिनेट मंत्री, त्यांनाही भेटलो, मंगल प्रभात लोढांनाही भेटलो, प्रत्येक तालुक्याच्या तालुका पातळीवर तहसीलदारांना भेटलो, बीडीओंना भेटलो, जिल्ह्याच्या कलेक्टरांना भेटलो, विभागीय आयुक्तांना भेटलो, संभाजीनगरमध्ये तुम्हाला माहित आहे विभागीय आयुक्तांना आपण सर्व भेटलो. आणि सरकार पुढे एकच मागणी केली की पगारवाढ होईल नंतर. अरे बाबांनो, कम से कम या 80, 82, 90 हजार या तरुण तरुणांना तुम्ही या निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलेलं आहे, हे आश्वासन फक्त पूर्ण करा. कारण तुम्हाला माहित आहे तुम्ही ज्या ज्या तालुक्यामध्ये ज्या ज्या विभागामध्ये काम करून, आरोग्य विभागामध्ये काम करता, जिल्हा परिषद शाळेमध्ये काम करता, टेक्निकल विभागामध्ये काम करता, ज्या ज्या विभागात तुम्ही हे 82-83 हजार लोक काम करून राहिले पोरं, ते विभाग ऍक्टिव्ह झाले, लक्षात घ्या. विभाग तंदुरुस्त झाले. किरण भाऊ, मनोज भाऊ, त्या त्या विभागात चालना मिळाली आणि त्यामुळे सरकारची जी छबी होती, हे काम करणारी छबी म्हणून निर्माण करण्याचं काम हे तुम्ही लोकांनी केलं आहे. तरी सरकार झुकायला तयार नाही, परंतु संघर्ष आमचा अटळ आहे. संघर्ष केल्याशिवाय तुम्हाला काहीच भेटणार नाही. पण आजच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्राच्या 1,34,000 प्रश्नाच्या माध्यमातून 12 तारखेला 12 ऑक्टोबर 2025 ला सकाळी 10 वाजता टेंभी नाका येथे, ठाणे टेंभी नाका येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे म्हणजे तुमचे सर्व लाडक्या भावांचे मामा यांच्या गावामध्ये आपण महिला आंदोलनाच्या माध्यमातून, कारण 1,34,000 मध्ये कमीत कमी 62,000 प्रशिक्षणार्थी या महिला वर्ग आहे. त्यामुळे ह्या प्रशिक्षणार्थी आतापर्यंत जेवढ्या जेवढ्या आंदोलनामध्ये आंदोलन झाले, मोर्चे झाले, सर्वात जास्त आमच्या महिला भगिनी होत्या. काही मुलांच्या लहान मुलासहित त्यांच्या पतीसोबत त्या बिचाऱ्या तिथं आल्या आणि त्यांच्यामुळे प्रत्येक मोर्चे आंदोलन यशस्वी झाले. त्यामुळे 12 तारखेला आम्ही महिला आंदोलन म्हणून महिलांना पुढे करून आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहणार आहोत आणि सरकारला सांगणार आहोत आणि खास करून एकनाथ शिंदे साहेबांना सांगणार आहोत की तुम्ही सुरू केलेली योजना हे तुम्ही कायम करा. तुम्ही बोलले आमच्याशी, त्यामुळे सरकारला ठणकावून सांगायचं आहे की 12 तारखेला जर तुम्ही आमचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला कोणत्याही परवानगी जर नाही दिल्या तरी आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि त्यासाठी ऐलाने जंग म्हणून आज महाराष्ट्रातून धामणगाव सारख्या एका सुसंस्कृत आणि पुढारलेल्या तालुक्यातून याचं सुरुवात आम्ही करणार आहोत. आणि निश्चितच प्रत्येकाने आपापल्या परीनं त्या आंदोलनात सक्रिय सहभाग घ्या, कारण आता शेवटच्या जवळपास सर्व प्रश्नाचा कालावधी जवळपास संपलेला आहे. फक्त मोजक्या 5-10% लोकांचा प्रश्न, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे ना? त्यामुळे आता तुम्हाला जिवंत जर तुम्हाला राहायचं असेल, तुम्हाला थोडीशी आता आग्रही भूमिका, कठोर भूमिका आणि मनाला जरी पटत नसेल तरी आपल्याला ती भूमिका घ्यावी लागेल आणि सरकारच्या विरोधात लढावं लागेल. ही माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. आणि या शेवटच्या क्षणी मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की या सर्व आंदोलनाच्या प्रत्येक मुवमेंटमध्ये तुम्ही सक्रिय सहभाग दिला, पण आता एक शेवटी करो या मरो की भूमिका ठेवून सरकारला नमवण्यासाठी आपण सक्रिय या 12 तारखेच्या आंदोलनामध्ये सहभाग द्यावा अशी आग्रह विनंती करतो. जय महाराष्ट्र.